मित्रांनो, एक मुलगा आणि एक मुलगी एकमेकांना भेटतात, त्यांच्यात पहिल्यांदा मैत्री होते, मग प्रेम होतं आणि प्रेमात एकमेकांसोबत जगण्याच्या, लग्न करण्याच्या गोष्टी होतात. मग पुढे जाऊन लग्न करणार असल्याच्या अटीवर शरीर संबंध ठेवले जातात. पण परत जेव्हा लग्नाची वेळ येते तेव्हा लग्नाला नकार दिला जातो. मग तो मुलगा नकार देतो किंवा मुलगी नकार देते. मग आता यामध्ये जो नकार देतोय त्याच्यावर काही कायदेशीर कारवाई होते का? तर 2023 पर्यंत अशी कोणतीही तरतूद कायद्यात नव्हती. पण 2023 मध्ये भारतीय दंड संहिता बदलून भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा लागू करण्यात आला आणि यामध्ये कलम 69 नवीन टाकण्यात आलं आणि या कलमानुसार लग्नाचे आमिष दाखवून शरीर संबंध ठेवले तर गुन्हा होणार आहे. पण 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 यामध्ये अजून एक मोठा ट्विस्ट आहे, तो कोणता? तर बघा, लग्नाचं आमिष तर मुलगा किंवा मुलगी दोघेही देऊ शकतात, तसेच लग्नाला नकार सुद्धा मुलगा किंवा मुलगी दोघेही देऊ शकतात. पण या कलमानुसार शिक्षा होणार ती फक्त पुरुषालाच. म्हणजे प्रेम करणार दोघं, लग्नाची स्वप्न पण बघणार दोघं, पण जर बिनसलं तर शिक्षा होणार फक्त पुरुषाला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच कलमाविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कलमापासून वाचण्यासाठी मुलांनी काय केलं पाहिजे याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, भारतीय न्याय संहितेचे कलम 69 काय आहे? तर जो कोणी एखाद्या महिलेला कपटी वृत्तीने लग्नाचे असे वचन देत असेल जे की तो पूर्ण करणार नाही आणि असे कपटी वचन देऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवत असेल तर या गुन्ह्यासाठी 10 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होईल. त्याचबरोबर त्याला दंडाची सुद्धा शिक्षा होऊ शकते. पण यामध्ये अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे यामध्ये जरी खोटे लग्नाचे आमिष दाखवून शरीर संबंध ठेवले तरी हा बलात्काराचा गुन्हा होणार नाही, तर हा फक्त फॉल्स प्रॉमिसचा गुन्हा होणार आहे. म्हणजे कायदा बनवताना थोडा मुलांचा विचार केला गेलेला आहे, नाहीतर जर हा बलात्काराचा गुन्हा होत असता तर याच नवीन भारतीय न्याय संहितेनुसार कमीत कमी 20 वर्ष किंवा जन्मठेपेची शिक्षा सुद्धा झाली असते. याच्यामध्ये हा गुन्हा बलात्काराचा नाही, त्यामुळे 10 वर्षापर्यंत शिक्षा होणार आहे. आता या कलमामध्ये अजून एक अशी गोष्ट आहे, ती म्हणजे जो कोणी नोकरी मिळवून देण्याचे खोटे आश्वासन देत असेल किंवा प्रमोशन करण्याचे खोटे आश्वासन देत असेल किंवा स्वतःची खरी ओळख लपवून खोटे लग्नाचे वचन देत असेल तर तो या कलमानुसार गुन्हेगार असणार आहे. त्यामुळे आता जो कोणी अशा पद्धतीने महिलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्यासोबत शरीर संबंध ठेवतील त्यांना 10 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. आता यापासून वाचण्यासाठी पुरुष मंडळी काय करू शकतात? तर एक म्हणजे जर तुम्हाला लग्नच करायचं नसेल तर कोणत्याही मुलीच्या आयुष्याशी खेळू नका, तिच्या भावनांशी खेळू नका, तिला लग्नाचे वचन देऊन तिच्यासोबत शरीर संबंध ठेवू नका. आणि जर मुलगीच तुम्हाला फसवत असेल, तिलाच तुमच्यात जास्त इंटरेस्ट असेल तर असे पुरावे जपून ठेवा, जेणेकरून त्यामध्ये असे स्पष्ट होईल की तुमच्या दोघांमध्ये जे काही झालं ते दोघांच्या संमतीने झालेलं आहे आणि हे होताना यामध्ये लग्न करण्याचे वचन अजिबात कधीही नव्हते. त्यामुळे जर समजा पुढे जाऊन तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल झालाच तर तुमच्याकडे असणारे पुरावे तुम्हाला या गुन्ह्यापासून वाचवतील आणि पोलीस आणि न्यायालयाचे काम कमी होईल. कारण खोट्या गुन्ह्यांमध्ये वेळ घालवण्यापेक्षा खरंच एखाद्यावर अन्याय झालेला असेल तर त्याला कोर्टाकडून न्याय लवकर मिळेल. तर मित्रांनो, कोणत्याही मुलीला लग्नाचं वचन देताना सावधान राहा, कारण भारतीय न्यायसंहितेच्या कलम 69 नुसार तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि मैत्रिणींनो, जरी कायदा तुमच्या बाजूने असला तरी या स्टेजपर्यंत तुमचं नातं येणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही कोणासोबत वावरता आहात, तुम्ही ज्याला तुमचं सर्वस्व देत आहात ती व्यक्ती तुमच्यासोबत तेवढी एकनिष्ठ आहे का याचा विचार करून मगच पुढचा निर्णय घ्या. तर मित्रांनो, आता हा जो नवीन कायदा आहे तो बराचसा किचकट आहे. पुढे जाऊन याच्या बऱ्याचशा केसेस होणार आहेत ज्या सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहेत. तेव्हा या कायद्यामध्ये कदाचित बदल सुद्धा केला जाऊ शकतो, पण सध्या तरी हा कायदा अस्तित्वात आहे. त्यामुळे या कायद्यानुसार गुन्हा दाखल होणारच आहे. त्यामुळे मुलांनी त्यांच्यावर या कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मुलींनी या कायद्यानुसार गुन्हा दाखल करताना जर तुमच्यासोबत खरंच चुकीचं झालेलं असेल तर गप्प न बसता नक्की या कायद्यानुसार गुन्हा दाखल करा. पण जर फक्त मुलाला त्रास देण्याच्या हेतूने गुन्हा दाखल करणार असाल तर थोडा विचार करून मगच निर्णय घ्या, कारण कोर्टासमोर लाखो केसेस पेंडिंग आहेत आणि जर अशा खोट्या केसेस वाढत गेला तर ज्याच्यासोबत खरंच अन्याय झालाय त्याला न्याय मिळायला उशीर होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.